मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यात अनेक जिल्ह्यांचा समावेश असून अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच दुकाने बंद ठेवण्यात आली आहेत. बघूया ही सविस्तर बातमी.
काही दिवसांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाने मागण्या मान्य झाल्याचा जल्लोष साजरा करण्यात आला होता. मात्र हा आनंद फार काळ टिकू शकला नाही. मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या असल्या तरीही सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात केली आहे. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटताना दिसत आहेत. राज्यातील अनेक भागात बंद पुकारण्यात आलाय. या भागात बंदला चांगला प्रतिसाद मिळत असून शुकशुकाट पसरलाय. तर काही ठिकाणी मराठा आंदोलकांनी आंदोलनं केलीत. नाशिकमध्ये याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. नवीन नाशकातील सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलनं करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील माढा शहरात मराठा समाजाने बंद पुकारलाय. बाजारपेठेतील दुकाने बंद ठेवून शहरातील व्यापाऱ्यांकडून या बंदला चांगला प्रतिसाद देण्यात आलाय. यात तुळजापूर, धाराशिव, बीड, हिंगोली, अहमदनगर, लातूर, आळंदी, मनमाड, बारामती, कळमनुरी, वसमत, सेनगाव, औंढा नागनाथसह इतर ठिकाणी अत्यावश्यक सेवा आणि शाळा महाविद्यालय सोडून छोट्या मोठ्या बाजारपेठ कडकडीत बंद आहेत. व्यापारी, स्थायिक नागरिक यात सहभागी झाल्याने बंद यशस्वी झालाय. तरुण देखील आक्रमक झालेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. विशेष म्हणजे व्यापाऱ्यांनी या बंदीमध्ये सहभाग घेतलाय असून त्यांनी शंभर टक्के दुकाने बंद केली आहेत. आज दुपारपर्यंत हा बंद पाळण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.